देगलूर शहरामध्ये आज राज्यसभाचे अ, खासदार अशोक चव्हाण साहेब तसेच अ, चिखलीकर साहेब व तसेच साबणे साहेब आज देगलूर शहरामध्ये त्यांचं सर आज नांदेड जिल्ह्याचा बालकिल्ला समजला जातो आणि परिवर्तन होणार आहे का? आज अनेक पदाधिकारी आपल्या पक्षामध्ये सामील होत आहेत.
असं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना येण्याची
देगलूर शहरामध्ये आज राज्यसभाचे अ, खासदार अशोक चव्हाण साहेब तसेच अ, चिखलीकर साहेब व तसेच साबणे साहेब आज देगलूर शहरामध्ये त्यांचं सर आज नांदेड जिल्ह्याचा बालकिल्ला समजला जातो आणि परिवर्तन होणार आहे का? आज अनेक पदाधिकारी आपल्या पक्षामध्ये सामील होत आहेत.
असं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना येण्याची.